खूप खुश झाले आज मला चला, चला।, ओ, चला। चाला। चाला, रोल बारामती बद्दल अपडेट अशी दिसते की विजय शिवतारे हे आणि कर्णकळ भेटले मुंबई मध्ये त्या सगळ्यामध्ये पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज झालं असले दिसते पुढचं चित्र काय वाटतं तुम्हाला सदर हो प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे तुम्ही फॉर्म भरू शकता लोकशाही आहे ना त्याच्यामुळे कोणी काय निर्णय घ्यायचा तो त्याचा अंतर्गत आणि त्यांच्या आघाडीचा प्रश्न असतो इंटरेस्टिंग मुद्दा यातला हा की जे इंदापूरला ते बिलॉंग करतात तिथे तुमचे काँग्रेसचे आमदार आहेत पण त्यांचा वोट शेअर येणाऱ्या काळामध्ये जर सुनेत्रा पवारांना जाणार असेल तर तुम्हाला तो फटका बसत नाही का कोणाचा वोट शेअर जर तिकडे शिफ्ट होणार असेल शिवकऱ्यांचा शिवकऱ्यांचा स्वतःचा वोट शेअर तिकडे शिफ्ट होणार असेल मला नाही बाबा तुम्हाला गणित जास्त माहिती असतं मी काही शेअर वगैरेसाठी राजनीती मी नाही आई होऊ लोकांची सेवा करण्यासाठी राजकारणात आलो ताई आ, सीट शेअरिंग वरण महाविकास आघाडीत कुठेतरी नाराजी दिसते कारण सांगलीची जी सीट आहे त्यानंतर संजय राऊतांनी असं म्हणलंय की एका सांगल्याने कोल्हापूरच्या सीटसाठी तुम्ही देशाचं पंतप्रधान पद घालवणार का असं काँग्रेसला विचारले बद्दल काय वाटतं किंवा मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार महाविकास आघाडी पाचशे साडेपाचशे खासदार आहेत या देशात आघाडीमध्ये एवढ्या मोठ्या आघाडीमध्ये एखादी सीट कमी जास्त मध्ये होतात अशा गोष्टी त्याच्यात गैर काय आमच्याकडे लोकशाही आहे दडपशाही नाही आहे त्याच्यामुळे लोकशाही पद्धतीने चर्चेतून मार्ग नसतो पार्लमेंटरी कमिटीची बैठक झाली तर मित्रपक्षांनी जागा घोषित केल्यात उद्धव ठाकरेंनी केल्या त्याचे नक्की कॉन्सिक्वेन्सेस काय दिसले पण राष्ट्रवादीने किती जागांवरती लढणार आहेत त्या संदर्भात जागा डिक्लेअर करत नाही हे ऑफिशियली माननीय जयंत पाटील हे महाराष्ट्राचे आमचे नेते आहेत ते तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देते

तीनशे पासष्ट दिवस मला इलेक्शन लागत नाही गाठीभेटी करायला त्याच्यामुळे मी तीनशे पासष्ट दिवस माझा स्वभावच आहे मी ट्वेंटी फोर बाय सेवन लोकांमध्ये असते कुठेही असले तरी त्याच्यामुळे मला ऊर्जा आणि आनंद ही लोकांमधूनच मिळतो अर्थात काही म्हणजे समोरचे जे आता म्हणजे चर्चेत असलेले उमेदवार आहेत इलेक्शनमुळं बाहेर पडले असं नाही मी म्हणले मी माझं बोलते तुम्ही कशाला चुकीचे अर्थ काढता दादा म्हटले का तुमच्याच मनातला उमेदवार बारामतीत राहणारे काही वेगळे विषय नसणार आहे मध्यंतरी जे चर्चा सुरू झाल्या होत्या जाणकरांच्या अजूनही काही बदल होईल असं वाटत मला कसं माहिती असेल मी लढणार आहे का तर हो मी तिकीट मागितलं आहे का तर हो आता दुसऱ्या काही घर मेक येऊ जाकू आहे ते साताऱ्यातून उदयनराजे आपले खासदार होते अनेक वर्ष सोबत काम केले पण गेले सहा जवळपास सहा ते सात भाजपच्या देशभरातील या झाल्यात उदयनराजेंचं नाव अजूनही आलं नाही काल मोठं शक्ती प्रदर्शन केलं पण तरीही भाजपकडून त्यांची उमेदवारी अजून घोषित झालं नाही हे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे कारण छत्रपतींचा आणि त्या गादीचा मान सन्मान फक्त या राज्यात होत नाही आमच्या फक्त मनात नाही पण देशामध्ये आहे का छत्रपतींची ती गादी आहे आणि उदयनराजेंनी आणि आम्ही एकत्र वर्ष अनेक एक वर्ष एकत्र काम केले आहे आणि त्याच्यामुळे आमच्या एका सहकार्याचा आणि त्या गादीचा हा अपमान होतो आहे असं मला वाटतं कारण का मला प्रचंड वेदना होत आहेत की एवढ्या मोठ्या गादीचे एवढे मोठे राजे ज्यांना आम्ही किती मान सन्मान द्यायचो म्हणजे आमच्या कुठल्याही मीटिंगमध्ये आले की त्यांची नेहमी जागा आदरणीय पवारसाहेबांच्या शेजारी म्हणजे जणू काही त्यांना तेन, प्रिय म्हणजे एखादा मुलगा असता इतकं प्रेम आदरणीय पवारसाहेबांनी एवढा जीव त्यांनी नेहमीच त्यांना दिला प्रेम दिलं त्यांनीही इन रिटर्न आदरणीय पवारसाहेबांना प्रचंड प्रेम आणि आदर दिला आणि संघटनेनी आम्ही दिला आणि त्याच्यामुळे त्या जेव्हा यांना राजकारणात छत्रपतींचं नाव लागतं तेव्हा मग ते छत्रपतींचं नाव घेणार पण जेव्हा उदयन महाराजांची वेळ येते तिकिटाची त्यांचं तर नाव पहिल्या लिस्टमध्ये यायला पाहिजे होतं त्यामुळे मला मला वेदना एवढ्याच होतात की त्या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष आणि मराठी माणसाच्या विरोधात आणि महाराष्ट्राच्या विरोधात जे राजकारण आणि सुडाचं राजकारण हे केंद्र सरकार करतं <सवति> त्याचं एक आणखीन एक उदाहरण तर तुतारीच्या चिन्हावर जर लढायचं असेल तर उदयनराजेंना तुम्ही आमंत्रित करणार का त्यांना या देशामध्ये दडपशाहीच्या विरोधात ज्याला लढायची इच्छा असेल त्याला अर्थातच तुतारी हे अर्थातच तुतारी हे खूप चांगलं मोठं ऑप्शन आहे तुतारी वालावला माणूस हा भ्रष्टाचाराच्या विरोधात कॉंग्रेसली ही, ही नांदी आहे ही दडपशाहीच्या विरोधातली ही नांदी आहे ही बेरोजगारीच्या विरोधातली ही नांदी आहे मुद्दा आहे की तुम्ही असं म्हणताय की उदयनराजे तुमच्या अगदी कौटुंबिक संबंधांसारखे होते किंवा याच्या कौटुंबिक संबंध तुमचे आहेत, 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 आहेत।, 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 आहेत। पण ज्यावेळी पॉलिटिकल स्टँड घ्यायचा मुद्दा येतो त्यावेळी ते मग राष्ट्रवादीपासून फारकत कशी काय घेतात तर वैयक्तिक माझी वैयक्तिक नाती सगळ्यांचीच चांगली आहेत कारण का वैयक्तिक नाती जपणं हे संस्कार माझ्या आईनीच माझ्यावर केलेले माझ्या वडिलांचे आमच्या कुटुंबाचे सगळ्याच कुटुंबाची संबंध त्याच्यामुळे आम्ही एवढी वैचारिक प्रगल्पथा आमच्यात आहे ज्याच्यात आम्ही आमचं पॉलिटिकल आणि आमचं वैयक्तिक नाती ह्याच्यात आम्हाला वेगळेपणा एक अंतर ठेव ठेवता येतं आणि ह्यालाच लोकशाही कशी आहे म्हणता संदर्भातला एक प्रश्न माडलच्यासाठी खरं तर फॅमिली म्हणलं ते खूप एक वेगळा कॉर्नर आहे तुमच्या मनात पण आता प्रतिस्पर्धी म्हणून जर सुमित्रा वहिनी समोर असल्या तर तुम्ही लढण्यावर ठामात का तुम्हीच मी बारामती लोकसभा मतदार संघातून गेले पंधरा वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करते आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिकीट सहा महिन्यापूर्वीच मागितलं होतं आणि माझी अपेक्षा आहे की माझा परफॉर्मन्स बघून मला ती संधी द्यावी अशी मी इंडिया आघाडीकडे विनम्र विनंती करतो पण समोरचे प्रॉब्लेम असा झाला आहे की भारतीय जनता पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी भारतीय जनता पक्षांना शरद पवारांना संपवायचं आहे असं तेच म्हणतात त्याच्यामुळे शरद पवारांना संपवण्यासाठी भारतीय जनता पक्ष उतरली आहे त्यांना महाराष्ट्राचा विकास करायचा नाही त्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधात काही करायचं नाही त्यांना बेरोजगारीमध्ये लढायचं नाही त्यांना महागाई कमी करायची नाही भारतीय जनता पक्ष सुडाचं राजकारण करतं आणि जो कोणी नेता महाराष्ट्राची आण बान आणि शान ही दिल्लीत गाजवतो त्याला संपवायचं असं ते कबुली ही भारतीय जनता पक्षानेच दिलेली आहे हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिले पत्र लिहिले आणि त्यामध्ये एक विशिष्ट समुदायाचा राजकीय हस्तक्षेप न्यायपालिकेत वाढतोय त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली हे खूप चिंताजनक आहे कारण तुम्ही बघताय की ही लोकशाही आहे पण तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समधून आणि वर्तमानपत्रातून अशी माहिती येते आणि समाजामध्ये दबक्या आवाजांमध्ये चर्चा चालली आहे की आता ही दडपशाही वाढत चालली आहे या देशात त्यामुळे मग हा इमर्जन्सी आहे का अघोषित इमर्जन्सी या देशात आहे का अशी परिस्थिती अशी दबक्या आवाजात सातत्याने चर्चा म्हणजे कुठल्या पत्रकारांनी काहीतरी सरकारच्या विरोधात लिहिलं त्याची नोकरी जाते एखाद्या पत्रकारांनी सरकारच्या विरोधात काही एव्हिडन्स दिला तर त्याला धमक्याचे फोन येतात त्याच्यानंतर कुठल्याही बिझनेसमॅनला त्यांनी काही विरोधी पक्षाबद्दल काही बरं बोललं उद्घाटनाला बोलवलं त्याला धमक्या दिल्या जातात त्यानंतर पक्ष फोडले जातात त्यांना घरं फोडली जातात आईस इन्कम टॅक्स सी बी आय ई डी त्याचा जो गैरवापर अरविंद केजरीवालान चं अटक कन्नी मोळीजींची पुन्हा केस उघडलेली आहे अशी किती उदाहरणं जो विरोधात आहे आणि हा डेटा मी नाही सांगत आहे हा डेटा तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात आले की पंच्याण्णव टक्के नाईंटी फायव्ह पर्सेंट या आय इन्कम टॅक्स सी बी आय ईडीच्या केसेस कुणावर आहेत तर त्या विरोधी पक्षावर आहेत आणि त्या विरोधी पक्षातला माणूस जर भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या विरोधी त्यांच्या मित्रपक्षात असला तर या केसेस वॉशिंग मशीनमध्ये जाऊन श्रेडरमध्ये जाऊन त्या कुठे हरवून जातात ती फाईल मला माहिती नाही हे सगळं नाही नाही हे सगळं मी चॅनल आणि तुमच्या टीव्हीवरच पाहते ही सगळी माहिती पुन्हा शिवसेना म्हणते की आम्हाला विधानसभेचा हडपसर मध्ये त्यांची तीच मागणी आहे महायुतीत कुठेतरी सेना एकदा प्रचार करू असं आमची लोकशाही आहे लोकशाहीत आग माग तोंड तुकडायचं नाही का तुम्हाला तिकीटची सवय फार झाली वाटतं आमच्याकडे लोकशाही आहे लोकशाहीमध्ये हे बोललंच पाहिजे लोकांनी मागणी नाही केली तर कसं करणार हो संदर्भात प्रश्न आहे साहेबांनी आज एक बैठक बोललेली जवळपास धैर्यशील माड्यांचं नाव निश्चित झाले आपल्याकडून सॉरी धैर्यशील मोहिते तर मला विचारायचं आम्हाला हेच आहे की जर धैर्यशील मोहिती पाटील आली तर राष्ट्रवादीला फायदा होईल कारण तुम्ही सकारात्मक आहात का त्यांना हो मी पक्षाची फार छोटी कार्यकर्ता आहे मा त्या तो निर्णय आदरणीय पवार साहेब जयंत पाटील साहेब आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते मुंबईत घेतील उद्या सातार्यात पण बैठक आहे श्रीनिवास पाटील उद्या आदरणीय पवार साहेब स्वतः तो निर्णय घेणार आहे त्याच्यामध्ये म्हणते पाऊस पडू दे एवढा उन्हाळा आणि दुष्काळ झालेला <laughs> आहे दुष्काळाचं हे या असंवेदनशील ट्रिपल इंजिन सरकारला काही पडलेलीच नाही दुर्दैव आहे की इतका तीव्र दुष्काळ या राज्यात आहे इतके पाण्याचे गंभीर प्रश्न आहेत पण ट्रिपल इंजिन सरकार इतकं असंवेदनशील आहे की ते फक्त अजून पक्ष फोडा

जुने कार्यकर्ते असं दिसतं का कोणी कार्यकर्ता तक्र देत की दादा दम देत इकडेच काम करा तिकडे नाही तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छा होते याच्यातच माझं उत्तर आहे दादा वैयक्तिक भेटीगाठी खूप वाढल्यात काल दिवसभर पाच सहा ठिकाणी जाऊन आले एरवी कधी तर तसं नसायचं लोकशाही हो प्रत्येकाचं वेगळा वेगळं पॅटर्न असतं माला, माला मी कुठेतरी डिस्टर्ब वाटते मी असं मला मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की मी जेव्हा दादा माझ्यासाठी प्रचार करत होता तेव्हा मी माझ्या मोठ्या भावाला एवढे कष्ट दिले नाहीत याच मला समाधान आहे आता कष्ट पडत असं तुम्हीच म्हणताय मी नाही म्हणत आहे पूर्ण फिल्म दाखवा अर्थवट दाखवू नका कॉफी तुतारीचं चिन्ह दाखवून अशा पद्धतीने प्रचार होत असं दिसतंय रिअली क्वाईट क्यूट दिखाव